नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. जीवन नावाच्या एका नाटकातील तुम्ही फक्त एक कलाकार आहात. या नाटकात तुम्ही कोणत्या पात्राची भूमिका करायची हे बरेचदा तुमच्या हातात नसते. तुम्हाला जी भूमिका मिळेल ती भूमिका चांगल्यात चांगली करणे हेच तुमच्या हातात असते व याच्यावरच जीवन नावाचे नाटक यशस्वी होईल की नाही हे अवलंबून असते. या जगात तुम्ही आलात तेव्हा अगदी कोरीपाटी होता, मात्र परिस्थिती व नियतीने तुमचे स्थान म्हणजे तुमची आत्ताची भूमिका निश्चित केलेली आहे. जर तुम्हाला तुमची भूमिका बदलायची असेल तर तुम्हाला आता मिळालेला रोल उत्तम करावा लागेल व त्यात यशस्वी व्हावे लागेल, अन्यथा तुम्हाला तुमच्या मनासारखा रोल कधीच मिळू शकणार नाही. मात्र जीवनाच्या पुढील भागात हिरो व्हायचे की विलन व्हायचे हे तुमच्या हातात असते, परंतु त्यासाठी तुम्हाला सध्याच्या भूमिकेमध्ये तुमचे सर्वस्व पणाला लावावे लागेल. दुर्दैवाने आपल्याला आवडते ती भूमिका फार कमी लोकांच्या वाट्याला येते व इतर अनेक लोक दुय्यम रोल करण्यामध्येच आपले आयुष्य वाया घालवतात. जीवनाच्या नाटकामध्ये हिरो झालेल्या लोकांचा कधीही मत्सर करू नका. ते हिरो बनण्यामागे त्यांच्या प्रयत्नांची व परिश्रमांची खूप मोठी यादी असते. ती पहा व आपण केलेले प्रयत्न तपासा, तुम्हाला तुमचे उत्तर मिळून जाईल. जीवनाच्या या पडद्यावर उद्या तुम्ही असणार नाही, तुमची जागा दुसरे घेतील, यात नवीन असे काहीच नाही. नियतीनेच मांडलेला हा खेळ आहे, त्यात तुम्ही फक्त एक कलाकार आहात. जीवनात सर्व काही मनासारखं घडत नसतं, परंतु जे घडत आहे त्यात मन रमवतो तोच खरा कलाकार असतो.
मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. कृपया व्हिडिओला लाईक व शेअर करा व चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.